UKच नाही, कुठल्याही परदेशात मूव्ह होण्यापूर्वी स्वतःला हे 5 प्रश्न विचारले पाहिजेत. आणि ह्यूज टाईम म्हणजे त्यांनी टायमिंग जवळजवळ डबल केलेलं आहे. तर you should think, calculate and then Excel शीटवरती proper गणित करून जर तुम्हाला वाटत असेल की yes, I can make good living.
झालं आणि ते सरकारने लूपहोल शोधून काढलं आणि तो विजा हा कम्प्लिटली बंद होणार आहे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं MarathimulgiinUK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण आपल्या या चॅनलवरती UKबद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आरामात मिळून जाईल. तर मंडळी, गेल्या आठवड्यात UKच्या सरकारने इमिग्रेशनच्या बाबतीत खूप मोठे निर्णय घेतले आणि खूप मोठ्या बदलांची अपेक्षा केली जाते. त्याचप्रमाणे UK आणि USAचा बिझनेस डील झाला, UK आणि भारताचा देखील बिझनेस डील झाला आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की काही गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या असं मला वाटलं. त्याचप्रमाणे तुम्ही खरंच UKमध्ये येण्यासाठी रेडी आहात का, यासाठी मला तुम्हाला 5 प्रश्न विचारायचे होते. You should ask these questions to yourself so that you can make out whether you are made for living abroad or you are better living in your own country. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात मोठा बदल जो British सरकारने इम्प्लिमेंट करण्याचं अनाऊन्स केलं आहे तो म्हणजे UKमध्ये इंडेफिनेट लीव्ह टू रिमेन किंवा परमनंट रेसिडेन्सी ही पूर्वी 5 वर्षात मिळायची, ती आता 10 वर्षांत मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला UKमध्ये 10 वर्ष सलग राहिलं तर तुम्ही UKमध्ये ILR घेऊ शकाल. आणि मला पर्सनली असं वाटतं की it is huge time, म्हणजे त्यांनी टायमिंग जवळजवळ डबल केलेलं आहे. अर्थात हे जस्ट प्रपोजल आहे आणि ते मांडलं जाणार आहे, त्याच्यावरती चर्चासत्र होतील, त्याच्यात आर्ग्युमेंट्स होतील आणि मग त्यात डिसिजन घेतला जाईल की 5 वर्षातच आपण ILR देणं योग्य आहे की 10 वर्ष is also fine. पण असं इंटेन्शन आहे. दुसरा अगदी महत्त्वाचा मुद्दा जो UKमध्ये इम्प्लिमेंट करण्याचं इंटेन्शन आहे सरकारचं, ते म्हणजे स्टुडंट विजावरती जी लोकं यायची त्यांना पूर्वी कुठलीही नोकरी मिळेपर्यंत दोन म्हणजे मिळवायला एक 2 वर्ष UKमध्ये राहता यायचं विदाऊट एनी विजा. पण तेच आता त्यांनी 2 वर्षाच्या ऐवजी 18 महिने केलेलं आहे. म्हणजे तुम्ही UKमध्ये युनिव्हर्सिटीच्या डिग्रीनंतर फक्त 18 महिने राहू शकता, त्यात तुम्ही नोकरीसाठी धडपड करू शकता आणि जर तुम्हाला नोकरी मिळाली तर ठीक, नाही तर तुम्हाला परत जायला लागू शकतं. म्हणजे 2 वर्षांवरून हा कालावधी 18 महिन्यांवरती रिड्यूस केलेला आहे. तिसरी अगदी महत्त्वाची गोष्ट जी UKमध्ये इम्प्लिमेंट केलीच जाणार आहे ती म्हणजे UKमधला केअर वर्कर विजा हा कम्प्लिटली फेज आउट केला जाणार आहे. आणि हे करण्याचं कारण असं की केअर वर्कर विजाने ॲक्च्युली अब्यूज केलं सिस्टीमला. तर विजा फेज आउट करण्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की मी स्वतः असं पाहिलं होतं की बरीचशी मुलं स्टुडंट विजावरती UKमध्ये शिकायला येतात, त्यांचं मास्टर्स करतात आणि ते मास्टर्स केल्यानंतर एक प्रॉपर नोकरी मिळेपर्यंत, प्रॉपर जॉब मिळेपर्यंत स्टेपिंग स्टोन म्हणून केअर वर्कर विजा वापरला जायचा. कारण केअर वर्कर विजा हा जरा सोप्या पद्धतीने म्हणजे इझिली मिळणं थोडं शक्य होतं. तर लोकं तो घ्यायची, त्याच्यावरती काम करत राहायची आणि मग दुसरी नोकरी मिळाल्यानंतर मग विजा स्विच करायची. तर हे सिस्टीमला अब्यूज केल्यासारखं झालं आणि ते सरकारने लूपहोल शोधून काढलं आणि तो विजा हा कम्प्लिटली बंद होणार आहे. पण जी लोकं ऑलरेडी त्या विजावरती आहेत त्यांना काही एक्सटेन्शन म्हणून 2028 साल असं डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यानंतर मात्र तो विजा बंद होणार आहे आणि असा कुठल्याही प्रकारचा विजा राहणार नाही. बेसिकली तुमच्यात स्किल असेल तर तुम्हाला नोकरी मिळेल, नाहीतर नाही. पुढची अगदी महत्त्वाची गोष्ट जी UKच्या इमिग्रेशनमध्ये बदलली जाणार आहे ती म्हणजे इंग्लिश लँग्वेज प्रोफिशियन्सी ही खूप चांगल्या दर्जाची असणं अपेक्षित आहे. म्हणजे not just main visa holder पण त्यांच्या डिपेंडंटचं देखील इंग्लिश हे खूप चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे अशी रिक्वायरमेंट ठेवण्यात आलेली आहे. अर्थात पूर्वी देखील इंग्लिश ही खूप चांगल्या दर्जाचीच असायची. म्हणजे मेन ही व्हिसा होल्डर असेल किंवा त्यांचा डिपेंडंट असेल त्यांना सारख्याच प्रकारची परीक्षा द्यायला सांगायचे. आता त्यांनी फक्त एक बँड 6 असा इंट्रोड्यूस केला आणि म्हणजे जास्त चांगल्या पद्धतीचं इंग्लिश यायला पाहिजे. अर्थात नर्सेस आणि डॉक्टर्ससाठी जी इंग्लिशची परीक्षा असते ती खूप अवघड लेवलची ऑलरेडी असते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काही फार फरक नाही पडणार. पण जी लोकं इतर प्रोफेशन्समधली आहेत त्यांना हा नियम लागू होईल. तर या सगळ्या गोष्टी कधीपासून इम्प्लिमेंट होतील असा प्रश्न जर विचारला तर UKमधला जो ILR विजाचा कालावधी, ILR मिळण्याचा कालावधी 5 वर्षांपासून 10 वर्षांपर्यंत जो चेंज केला जाणार आहे तो मला असं वाटतं की त्याला थोडा वेळ लागेल, कारण ह्याच्यावरती बरीच चर्चासत्र, बरीच आर्ग्युमेंट्स होतील, कारण हा खूप मोठा निर्णय आहे. तर त्याच्यासाठी अजून तरी कुठली डेट दिलेली नाही आहे, कुठलं साल दिलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती आहे स्टुडंट विजा. जो रूल आहे तो 2026च्या जानेवारीपासून इम्प्लिमेंट करण्यात येणार आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केअर वर्कर विजा.
तो फेज आउट 2028पासून होतोय. आता हे सगळे बदल UKमध्ये आणण्याची गरज का भासली किंवा ब्रिटिश सरकारला असं का वाटलं की हे सगळे बदल इम्प्लिमेंट केले पाहिजेत आणि UKमधली एंट्री ही थोडी अवघड केली पाहिजे, असं का झालं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी दरवर्षी जवळजवळ 1 लाखभर लोक UKमध्ये इमिग्रंट म्हणून आली. इतकी लोकं UKमध्ये आल्यामुळे इकडच्या हेल्थकेअरवरती प्रेशर आलं, इकडच्या शाळांवरती प्रेशर आलं, एज्युकेशनवरती प्रेशर आलं. आणि इतकंच नाही तर इथे काही बेनिफिट्स दिले जातात किंवा काही वेलफेअरसाठी गोष्टी केल्या जातात, त्याचा मिसयूज देखील करण्यात आला. आता हे किती खरं किती खोटं माहिती नाही, पण काही अंशी हे खरं देखील आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी इमिग्रेशन हे जास्त स्ट्रिक्ट करण्यात येतं आहे आणि इथे लोकांना येणं अवघड करण्याचा प्रयत्न केला जातो.
UKच नाही, कुठल्याही परदेशात मूव्ह होण्यापूर्वी स्वतःला हे 5 प्रश्न विचारले पाहिजेत आणि जर तुमचं आन्सर येस असेल तरच परदेशात मूव्ह झालं पाहिजे. पहिला मुद्दा, are you ready to handle any sort of situation, whatever life throws at you, are you ready to handle it by yourself? You should not need anybody. म्हणजे not just about driving licence, not just about career, not just about kids, anything like कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही खंबीरपणे by yourself can you stand? If you can, this is the best country for you. Second question, are you ready to adapt? Not just food, not just language, not just culture. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला जर इथे पाण्यासारखं स्वतःचा रंग असला पाहिजे. Are you ready to adapt? Are you ready to accept? Let me tell you one thing, adaptability हा खूप शॅलो शब्द नाही आहे, म्हणजे फक्त फूड आणि लँग्वेज पुरता लिमिटेड नाही आहे. अडॅप्टेबिलिटी म्हणजे तुम्ही खरंच मेन अँड विमेनच्या इक्वॉलिटीवरती विश्वास ठेवता का? कारण भारतामध्ये इतका बायकांना फार प्रोटेक्टेड ठेवलं जातं. UKमध्ये it's not like that. तू तुझं कर, तू मॅनेज कर असं सोडलं जातं. Are you really that sort of person? तुम्हाला the way your kids will be brought up in this country will be totally different to how they are brought up in India. त्यांना ज्या लोकांचं एक्सपोजर मिळतं, ज्या लोकांकडून एक इन्फ्लुएन्स होतात मुलं, ते खूप टोटली वेगळं असणार आहे. तुमचं मन तेवढं ओपन आहे का? तुमचं मन तेवढं ब्रॉड आहे का? आणि नसेल तरीसुद्धा are you okay to live with that? It's okay, there is nothing right and wrong. पण त्या गोष्टी जर तुम्हाला त्रास देणार असतील,
तर it's not good for you. Yeah, ready to adapt in different weather. हे वेदर खूप ग्लूमी आहे, म्हणजे 8 महिने अतिशय ग्रे स्काईज असतात. भारतासारखं सनी वेदर नसतं. Are you okay with that? Number 4, तुम्ही किती लेवलचे सोशल आहात. म्हणजे if you are very social person like me, तुम्हाला जर खूप जास्त माणसं हवी असतील, तुम्हाला खूप जास्त लोकं हवी असतील, तर तुम्हाला इथे जास्त आउटलेट नसतं. म्हणजे तुम्हाला सारखं कोणाकडे तरी लग्नाला बोलवलं आहे, कोणाकडे तरी मुंजीला बोलवलं आहे, कोणाकडे तरी सत्यनारायणाची पूजा आहे, हे सतत काहीही चालू नसतं. Sometimes people just call you for like cup of tea, कधीतरी डिनरसाठी बोलवलं जातं, कधीतरी तुम्ही दिवाळी गणपतीला भेटता, बट that's it. त्याच्या पलीकडे तुम्हाला ओव्हर सोशलायझिंग म्हणजे हाऊस पार्टीज वगैरे पण असतात, पण ऑफिसच्या पार्टीज असतात, पण भारतात there is like 110% better social life than here. Are you okay with that? म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की खूप इंट्रोवर्ट लोकांसाठीच हा देश आहे. Of course extroverts can also enjoy this country, but this is the question for you. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला UK you should figure out की तुम्हाला कुठल्या टाईपचा जॉब मिळू शकतो, त्याचं अर्निंग किती पोटेन्शियल आहे, तुमच्या पार्टनरचा जॉब कुठल्या टाईपचा असू शकतो, त्यांचं अर्निंग पोटेन्शियल काय आहे, कुठल्या एरियामध्ये जॉब्स जास्त आहेत, if you are in IT remote जॉब्सच्या संधी किती आहेत, कुठल्या टाईपच्या स्किल्सला जॉब्स आहेत. तुम्ही जर फायनान्समध्ये असाल तर you can think according to that as well. मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही इकडे येण्याचा विचार करताय तेव्हा you should think about practical गोष्टी. म्हणजे इकडे सध्या इंटरेस्ट रेट्स बदललेले आहेत घरं विकत घेण्यासाठीचे असतील किंवा एकूणच सगळी परिस्थिती खूप बदललेली आहे. तर you should think, calculate and then Excel शीटवरती proper गणित करून जर तुम्हाला वाटत असेल की yes, I can make good living here, then definitely do come here. तुम्ही जेव्हा भारत सोडून कुठल्याही परदेशामध्ये सेटल होण्याचा विचार करता तेव्हा तुम्हाला खूप चेंजेस थ्रू जावं लागतं, तुम्हाला खूप अडॅप्टेबिलिटी दाखवावी लागते. It's kind of your strength training. म्हणजे असं होतं की तुम्ही जेव्हा इथे येता तेव्हा तुम्हाला फक्त भाषा, तुम्हाला फक्त फूड याच गोष्टीत अडॅप्ट नाही करावं लागत, तुम्हाला तुमची विचारसरणी अडॅप्ट करायला लागते. The way your kids will be brought up will be totally different to भारतात जशी मुलं मोठी केली जातात. त्यामध्ये तुम्हाला भारतातली लोकं कन्फ्यूज करतात. It's not their fault because they have been seeing that for long time now. आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही तुमची विचारसरणी बदललेली असते, तर you should be strong enough to handle the situation rather than feeling bad, feeling guilty. Just overcome it and just adapt to the culture. आणि then it's like freedom with responsibility. I am sure you'll enjoy it. Hope you like my video. Bye.